प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा भाग तुम्ही थोडासाही आज स्किप करू नका, एवढा जबरदस्त दाखवलाय. सुरुवातीला या कल्पनाताई सायलीला म्हणत असतात, अगं सायली, पूर्णाई तुला जे काही बोलल्या ना ते माझ्या मनातून जात नाहीये ग. राहून राहून असंच वाटतं की अर्जुनने तुझ्याशी लग्न केलं ना आम्हाला कोणाला न सांगता केलं. त्याने ना रीतसर ना तुला घरी आणायला हवं होतं, तन्वीलाही समजून सांगायला हवं होतं. मग पूर्णाजीने पण तितकंच प्रेम केलं असतं तुझ्यावर जितकं त्या माझ्यावर करतात. सायली म्हणते, आई जाऊ द्या ना, त्या वरवर दाखवत नसतील ना तरी पण त्यांच्या मनातून ना माझ्याबद्दल खूप प्रेम आहे आणि त्या नेहमी मला आशीर्वादच देतात. त्या कधीच कोणाबद्दल वाईट विचार करू शकत नाहीत. बघा ना, त्यांनी मी दिलेली काठी वापरायला सुद्धा घेतली. आता इकडे आपण पाहतोय या साक्षीला काही केल्या कुठलाच पुरावा सापडेना, तिची तगमग होत असते आणि ती विचार करते बेडरूममध्ये असतील का चैतन्याच्या काही फाईल्स. आणि आता ती चैतन्याच्या बेडरूममधनं काही फाईल्स आणते आणि ती ते उचकत असते. तेवढ्यात चैतन्य येतो आणि म्हणतो, साक्षी काय करतेस तू हे? साक्षी एवढी घाबरते, तिला वाटतं की आता आपण पकडल्या गेलोय. पण चैतन्य मात्र साक्षीच्या प्रेमात वेडा आंधळा बहिरा सगळं काही झालाय. तो म्हणतो, काय साक्षी किती पसारा काढून ठेवलायस तू हा, अगं कालच आपण अख्खं घर साफ करून झालंय ना. आता ती हसायला लागते साक्षी मनातल्या मनात. मग हा चैतन्य म्हणतो, अगं काय तू हे. मग साक्षी म्हणते, अरे काल अर्धवट राहिलं होतं ना सगळं आवरायचं, मी या सगळ्या फाईल ऑर्गनाईज करते, पण तू एवढ्या लवकर कसं काय आलास रे? चैतन्य म्हणतो, अगं माझी मीटिंग कॅन्सल झाली मग आलो. मग आता साक्षी लगेच म्हणते, ओ मीटिंग कॅन्सल झाली आहे का, मग हा वेळ मला अजिबात वाया घालवायचा नाही. आणि अर्जुन आता चैतन्याच्या दाराजवळ आलाय. हे जे सगळं काही त्यांनी दाखवलंय ना, हा सीन एवढा जबरदस्त दाखवलाय प्रेक्षकांनो. हा चैतन्य आणि साक्षी दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. अर्जुन चैतन्याचा दरवाजा उघडतो आणि त्याला समोर हे दिसतं. हे एवढं भयंकर आहे अर्जुनसाठी. त्याला हे बघितल्या बघितल्या त्याच्या पायाखालची जमीन सरकली आहे. किती वेळ तर तो त्या दोघांकडेच बघत असतो आणि तो आता चैतन्यावर जोरात ओरडतो, चैतन्य ही साक्षी शिखरे काय करतेय तुझ्या घरात? चैतन्य हे मी जे काय बघतोय ते काय आहे? अरे उत्तर दे मला. चैतन्य थंडगार पडलेला असतो आणि ही साक्षी त्याला बिलकुल उभीच असते. पण आता इकडे त्यांनी मध्येच दुसरा सीन दाखवलाय. रविराज म्हणत असतात, अरे सगळेजण इकडे या, सांगतो सांगतो सगळं सांगतो तुम्हाला, तुम्हाला एकत्र सांगायचं ना म्हणून इथे आणलंय, आपण सगळ्या शॉपिंगला जातोय. प्रिया तर खूप खुश होते, अरे बाबा शॉपिंग मस्तच. लगेच नागराज म्हणतो, अरे माझी मीटिंग आहे दादा. रविराज म्हणतात, ते सगळं बाजूला ठेव आता, सुमन आपण बाहेर जेवण करणार आहोत, अजिबात घरी स्वयंपाक करू नकोस. मग हे सुमन म्हणते, मध्येच कसलं शॉपिंग काढलंय? मग आता रविराज म्हणतात, आपण तन्वीच्या साखरपुड्याच्या शॉपिंगला जातोय आणि तन्वी पांढरी पडते. <laughs> सुमन खूप खुश होते आणि म्हणते, अगो बाई. रविराज म्हणतात, अगं विपुलचा फोन आला होता मला, तो त्याच्या आईबाबांना घेऊन मार्केटमध्ये येतोय, आपण सगळ्यांनी मिळून शॉपिंग करायचंय. अगं तन्वी बोलत काय बसलोय मी, तू आवर लवकर, मी लवकर आवरतो. हां, सुमन आणि रविराज आता खाली गेलेत. ही प्रिया तन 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 करत असते, काय चाललंय तुमच्या भावाचं, त्याच्या लग्नाची शॉपिंग असल्यासारखं शॉपिंग करतोय तो, काहीतरी विचार करा, मी हा साखरपुडा करणार नाहीये.
नागराज म्हणतो, थांब ग बाई, करतो जरा विचार. आता इकडे चैतन्य म्हणत असतो, अर्जुन तू प्लीज घरात ये ना, आपण शांतपणे बोलूया. प्रेक्षकांनो, इथून पुढे थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. अर्जुन म्हणत असतो, चैतन्य ही मुलगी तुला ब्लॅकमेल करतेय का? तुझ्या मनात काही नसताना ही तुला काही करायला फोर्स करतेय का? ही तुला धमकी देतेय का? बोल चैतन्य बोल. चैतन्य म्हणत असतो, अरे अर्जुन असं काही नाहीये रे. चैतन्य म्हणतो, मग कसं आहे, ही मुलगी इथे कशाला आली आहे? मुळात हिला तुझ्या घरात एंट्री तरी कशी मिळाली? अरे ही कशामुळे तुझ्या जवळ आली आहे? ए तू माझ्याकडे बघ चैतन्य, हिने तुझ्या खाण्यात काही घातलंय का? अरे तुला माहितीये ही बाई काय काय करू शकते, आपण वात्सल्य मर्डर आश्रम केसमध्ये बघतोय. अरे चैतन्य बोल काहीतरी, तू गप्प काय आहेस? ही अशी तुझ्या जवळ का बसली होती? बोल मला चैतन्य. चैतन्य काहीच बोलत नसतो. मग आता अर्जुन म्हणतो, तू गप्प आहेस म्हणजे ही मुलगी तुला नक्कीच ब्लॅकमेल करतीये. आता साक्षी अर्जुनकडे अशी रागाने बघायला लागते. अर्जुन मग साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिखरे, मी स्त्रियांचा खूप आदर करतो म्हणून तुम्हाला धक्के मारून बाहेर नाही काढत आहे, पण आता तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून बाहेर व्हायचंय, please get out right now. आणि मग हा चैतन्य हळूच म्हणतो, साक्षी कुठेही जाणार नाहीये. आणि अर्जुन चैतन्याकडे बघायला लागतो. इकडे या कल्पनाताई म्हणत असतात, काय ग सायली, अर्जुनचा काही फोन आला होता का? तो चैतन्याकडे जाणार होता ना? आता लगेच ही अस्मिता इतकी घाणेरडी बोलते खरंच. ती म्हणते, अगं मम्मा तो घराबाहेर जायचं कारण शोधत होता, 4 दिवस हिचं तोंड बघून कंटाळला असेल ना बिचारा अर्जुन. काय ना बायकोला दारू पितानाही बघा, तिची बाजूही घ्या, स्ट्रेसफुल होत असेल ना त्याला खूप. पण कल्पनाताई म्हणतात, अगं अस्मिता तू बोलायला तोंड उघडलं ना की आई म्हणून मला स्वतःच्याच थोबाडीत मारून घ्यावीशी वाटते. अगं किती प्रयत्न केले ग, पण तरी पण तुला काही शिकूच शकले नाही मी अजून कसं बोलायचं ते. जा तू जा, त्या तन्वीच्या घरी जा. म्हणजे कल्पनाताईला हिला फक्त हाकलायचं असतं डोळ्यासमोरून. लगेच अस्मिता म्हणते, हो मम्मा तुला तर मी काही बोललेली चालतच नाही ग. मग कल्पना म्हणतात, जाऊ दे ग सायली, तू नको लक्ष देऊ तिच्या बोलण्याकडे. अगं पण अर्जुनला फोन करून बघतेस का? सायली म्हणते, आई अहो किती दिवसांनी भेटलेत ना हे दोघं मित्र, प्रेमाच्या गप्पा सुरू असतील त्यांच्या. पण इकडे मात्र अर्जुन आणि चैतन्यामध्ये ठिणगी पेटली आहे. अर्जुन म्हणत असतो, अरे जाणार नाही म्हणजे? अरे काय बोलतोय तू, तू शुद्धीवर आहेस का? चैतन्य म्हणतो, हो मी पूर्णपणे शुद्धीवर आहे अर्जुन, साक्षी कुठेही जाणार नाहीये, जितकं हे घर तितकंच हे घर साक्षीचं पण आहे. अर्जुन मी आणि साक्षी लग्न करणार आहोत, आमचं एकमेकांवर प्रेम आहे. अर्जुनला कळेच ना काय बोलावं, तो थोडा वेळ सायलेंट होतो पण म्हणतो, अरे प्रेम लग्न हे या मुलीबद्दल बोलतोयस तू? अरे हे खोटं आहे बाबा, ही मुलगी तुला बोलायला लावते काहीतरी करून. अरे बाबा चैतन्य, हिने एवढा काय दबाव आणलाय तुझ्यावर, बोल तरी. आता चैतन्य म्हणतो, अरे तू परत परत नको बोलूस असं अर्जुन, मला माझं मत आहे ना. अर्जुन म्हणतो, असं जर असतं ना तर तू इतके दिवस माझ्यापासून हे लपवलंच नसतं. अरे बाबा चैतन्य, तू कुठल्याही मुलीच्या प्रेमात पडला असता ना तर तू मला सांगितलं असतं आधी येऊन.
तू असं केलेलं नाहीयेस, म्हणजे तुला पण माहितीये की ही पोरगी तुझ्यावर खरं प्रेमच करत नाहीये. अरे बाबा, असं का वागतोयस तू? चैतन्य म्हणतो, कसा वागतोय मी? अरे अर्जुन, तू शांतपणे ऐकून घे, आमचं खरंच एकमेकांवर प्रेम आहे. अर्जुन त्याचं ऐकतच नसतो. तो म्हणतो, अरे बाबा, तू माझं ऐकून घे, ही पोरगी फक्त वात्सल्य आश्रम केस जिंकण्यासाठी तुझ्याशी प्रेमाचं नाटक करतीये. आता लगेच साक्षी म्हणते, असं काही नाहीये, चैतन्याच्या आणि माझ्या या नात्याचा तुमच्या केसशी काहीच संबंध नाहीये. अर्जुन म्हणतो, ओ अच्छा, मग एक गोष्ट सांगा मला साक्षी शिखरे, प्रेमाचं नाटक करण्यासाठी अख्ख्या जगात तुम्हाला ह्याच केसचा असिस्टंट लॉयरच सापडला का, ज्या केसमध्ये तुम्ही आरोपी आहात नाही का? नाही, तुझी ही जी चाल आहे ना चैतन्याला नसेल कळत, पण मला बरोबर कळलेली आहे. साक्षी म्हणत असते, हे खोटं आहे. आणि आता लगेच ती साक्षी खोटं खोटं रडायला लागते. पण आता अर्जुन तिला काही बोलणार तेवढं चैतन्य म्हणतो, बस कर अर्जुन, तुझ्या सोयीनुसार सगळे अर्थ लावू नकोस तू. लगेच साक्षी जवळ जातो आणि म्हणतो, साक्षी प्लीज शांत हो ग तू. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, अरे अर्जुन, साक्षीचा माझ्या प्रेमात पडण्यात कुठलाच हेतू नाहीये रे. अरे मी इतक्या दिवसापासून स्वतः पारख करून घेतली तिची. आता अर्जुन म्हणतो, इतक्या दिवसात म्हणजे हे प्रकरण किती दिवसापासून चाललंय? चैतन्य म्हणतो, अरे काहीच महिने झालेत, मला मान्य आहे, तुला सांगायला हवं होतं, मी सांगणारच होतो तुला. अर्जुन म्हणतो, तरी पण तू माझ्याशी एवढ्या महिन्यापासून खोटं बोलत राहिलास ह्या मुलीसाठी? अरे ही मुलगी एक क्रिमिनल आहे बाबा. चैतन्य इतका चिडतो आणि म्हणतो, अरे ती क्रिमिनल नाहीये. अर्जुन म्हणतो, अरे मग आहे कोण ती, सांग ना मला. अरे वात्सल्य आश्रमाचे सगळे डिटेल्स माझ्या इतकी तुला पण माहिती आहेत ना चैतन्य. अरे तो खून तिनेच केलाय, तिला त्यातनं सुटायचंय म्हणून ती तुला वापरतीये. साक्षी म्हणत असते, हे सगळं खोटं आहे. अर्जुन म्हणतो, जस्ट शट your mouth, तू मध्ये मध्ये बोलू नकोस, तुझ्यासारखा मुलीला ना मी चांगलंच ओळखतो. आमचा चैतन्य साधा आहे ना म्हणून तो तुझ्यावर प्रेम करतोय, पण याच्यानंतर ना त्याच्यापासून लांब राहा, नाहीतर. आता हा चैतन्य येतो अर्जुनच्या समोर आणि म्हणतो, ए अर्जुन, नाहीतर काय करशील रे, हात उचलशील का तिच्यावर? अर्जुन म्हणतो, हे बघ चैतन्य, मी कधीच कुठल्या स्त्रीवर हात उचलत नाही, तुला चांगलं माहिती आहे, म्हणूनच ह्या अशा खोट्या पोरीच्या प्रेमात अडकलायस तू. अरे ही आणि हिचा बाप पैशासाठी कोणाचाही खून करू शकतात आणि कशावरून खुनातून सुटण्यासाठी ही तुझा वापर करत नसेल. आता लगेच ही साक्षी म्हणते, प्लीज अर्जुन, असं काही बोलू नकोस, आमच्या प्रेमाची किंमत करू नकोस. चैतन्य इतकं विचित्र बोलतो अर्जुनला, तो म्हणतो, अरे हा काय आपल्या प्रेमाची किंमत करणार, त्याला फक्त आणि फक्त वात्सल्य आश्रमाची केसच दिसते. अरे अर्जुन, तुला एकदा तरी साक्षीच्या विरुद्ध पुरावा मिळाला का? अरे या उलट साक्षीने प्रत्येक वेळेला स्वतःला निर्दोष सिद्ध केलंय आणि तुझ्या माहितीस्तव सांगतो मी, ती तिचा बिझनेस खूप सचोटीने करते. साक्षीने कधीच सुटण्यासाठी प्रयत्न केले नाहीत किंवा माझ्याशी कधीही केसबद्दल काहीच डिस्कशन केलेलं नाहीये तिने. अर्जुनला आता कळेच ना, ह्या चैतन्याला समजून सांगावं तरी कसं. चैतन्य पूर्णपणे या साक्षीच्या प्रेमात बुडालाय हे अर्जुनला कळतंय. पण आता इकडे प्रिया नागराज म्हणत असते, तुम्हाला ना काही कळतच नाही, अहो तुमच्या भावाला सांगा ना हे सगळं थांबवा म्हणून. नागराज म्हणतो, काय सांगू मी माझ्या भावाला की तू दुसऱ्या कोणाशी लग्न लावू नको तन्वीचं, अर्जुनशीच लाव बाबा, नाही तर आमच्या प्लॅनची वाट लागेल म्हणून. तेव्हा प्रिया म्हणते, काहीतरी कारण सांगा ना त्याला.
मला साखरपुडा करायचा नाही आणि मी शॉपिंग फिपिंगला जाणार नाहीये. नागराज म्हणतो, अगं बाई नंतर बघू ना काय करायचं, आता सध्या शॉपिंगला तर जा ना तू. प्रिया म्हणते, शॉपिंगचा प्रश्न नाहीये ओ, तुम्हाला कळत कसं नाहीये, हा साखरपुडा लग्न थांबवायला हवं, तुम्हाला कळत कसं नाहीये. अमितच्या वेळेला ना त्या किल्लेदारला बरोबर गुंडाळलं होतं मी, हा ना हा विपुल माझ्या डोक्यावर बसलाय, याला कसं काढून फेकू ना मला कळत नाहीये. नागराज म्हणतो, ए बाई तू अति टेन्शन नको घेऊ गं, मला काही सुधरत नाही, मग आपण दोघंही टेन्शनमध्ये आलो ना तर दादा लग्न लावून देईल तुझं त्या विपुलशी, आपण असंच विचार करत बसू. प्रिया म्हणते, वा मस्त, इथे मी साखरपुडा मोडण्याचं बोलतीये आणि तुम्ही अजून घाबरवा मला. रविराज सारखं तिला आवाज देत असतात. तन्वीला ही म्हणत असते, हो हो आले. अर्जुन खूप हर्ट झालेला असतो चैतन्याच्या अशा बोलण्यामुळे. अर्जुन म्हणतो, आज तुझा माझ्यापेक्षा जास्त ह्या पोरीवर विश्वास आहे, अरे तू माझा मित्र नाही आहेस रे चैतन्य, अरे मी भाऊ मानतो तुला, अरे मम्मा पूर्णाजी सगळे तुला मुलगा मानतात, मी तुला अश्विनच्या जागी समजतो, पण आज मात्र तुला आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त ही मुलगी महत्त्वाची वाटतेय का? चैतन्य अर्जुनला म्हणतो, आता सध्या माझ्यासाठी जगात फक्त आणि फक्त साक्षीच महत्त्वाची आहे, कारण तीच माझी होणारी बायको आहे. आता साक्षी त्याच्या हाताला घट्ट धरून उभी असते. अर्जुन म्हणत असतो, अरे बाबा वेकअप चैतन्य, उठ, जागा हो रे बाबा, अरे ही मुलगी तुला उद्ध्वस्त करून टाकेल, त्यासाठीच ही तुझ्या आयुष्यात आली आहे. साक्षी म्हणते, काही पण सांगू नकोस, तसं असतं तर माझ्या चैतन्याला कळलं नसतं का, इतका मूर्ख नाहीये तो. अर्जुन म्हणतो, नाहीच आहे माझा मित्र मूर्ख नाहीये, तो तुझ्या खोट्या प्रेमात पडलाय ना म्हणून तो असा वागतोय, पण चैतन्य ज्या दिवशी हिचा खरा चेहरा तुझ्या समोर येईल ना त्या दिवशी तू जागा होशील. आता चैतन्य म्हणतो, ए बाबा मी जागाच आहे हं, मला कोणाच्या सल्ल्याची गरज नाहीये, साक्षी माझ्या आयुष्याचा भाग आहे आणि नेहमी राहणारच, त्यामुळे तू आता काहीच बोलू नकोस आणि तू इथून निघून जा अर्जुन ताबडतोब. आता अर्जुनला खूप वाईट वाटतंय प्रेक्षकांनो, जीवाभावाचा मित्र एका काल आलेल्या पोरीसाठी असा बोलतोय, त्याला विश्वासच बसत नाहीये. साक्षीला मात्र मनातून उकळ्या फुटतायत आनंदाच्या. अर्जुन म्हणत असतो, चैतन्य तू मला हिच्यासाठी घराबाहेर काढतोयस? चैतन्य म्हणतो, हो निघून जा इथून माझ्या घरातून ताबडतोब. अर्जुन साक्षीकडे रागाने बघत असतो आणि साक्षी त्याच्याकडे बघत असते. अर्जुनला साक्षीची नजर कळतीये पण चैतन्यालाच का कळत नाहीये बिचाऱ्याला, कोणास ठाऊक. खरंच प्रेक्षकांनो, चैतन्यावरून लक्षात येतं की एवढं साधं भोळं कोणी राहू नये. अर्जुनला कीव येतीये चैतन्याची, पण चैतन्य मात्र अर्जुन गेल्या गेल्या दरवाजा लावून टाकतोय आणि अशा पद्धतीने जीवाभावाचे मित्र एकमेकांपासून दुरावले गेलेत. हाच तर प्लॅन होता साक्षीचा. पण प्रेक्षकांनो पुढे आपण बघतोय अर्जुन त्याच्या घराजवळ रडत बसलेला असतो. सायली येते आणि म्हणते, सर काय झालंय तुम्हाला, मला तुम्हाला असं बघवत नाहीये, तुम्ही मला सांगाल का काय झालंय? सायलीने त्याला बेडरूममध्ये नेलंय आणि विचारलंय सगळं काही आणि अर्जुनने तिला सगळं सांगितलंय. पण प्रेक्षकांनो, सायली ही खूप हुशार मुलगी आहे, ती नक्कीच चैतन्याला आणि अर्जुनला जवळ आणेल आणि या साक्षीचं खरं रूप सगळ्यांसमोर आणेल. फक्त आता या गोष्टीला किती वेळ लागतो ते सांगता येणार नाहीये. आणि तसंही आता साक्षीच्या काहीच उपयोगाचं नाहीये प्रेक्षकांनो चैतन्य, कारण आता अर्जुन नक्कीच वात्सल्य आश्रमापासनं या चैतन्याला लांब ठेवेल आणि साक्षीला मग त्याचा काय उपयोग ना. बघूयात आता काय काय ट्विस्ट आणि टर्न समोर येतात. पण मी तुम्हाला डिटेल रिव्ह्यू दिलाय, त्यासाठी एक लाईक करायला विसरू नका आणि प्लीज प्रेक्षकांनो आपल्या ह्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.